श्री राजूबुवा बीज उत्सव निमित्त भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान. श्री राजूबुवा बीज उत्सव निमित्त प्रथमच घोटी खुर्द भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान शनिवार दिनांक 23/3/2019 रोजी जंगी कुस्त्यांचे मैदान. प्रथम क्रमांकाचे बक्षीस 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 75,000 रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस 50,000 रुपये. तरी कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. स्थळ घोटी खुर्द, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आयोजक सचिन दादा कदम, युवा मंच घोटी.
गोपीचंद पडळकरांचे माझे मी बघतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा दिलासा. स्वतः मुख्यमंत्र्यांनीच मिशन गोपीचंद घेतले हाती. नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय vajradhari NEWS. गोपीचंद पडळकरांची बंडखोरी थोपविण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच मिशन गोपीचंद हाती घेतल्याचं समजते. खासदार संजय पाटलांच्या उमेदवारीला विरोध करणाऱ्या नाराज गटाबरोबर वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांची बैठक झाली. सदर बैठकीत भाजपाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, आमदार सुधीर, आमदार vilasrao jagtap, अनिल बाबर, nita kelkar, shekhar inamdar, सुरेंद्र चौगुले आदी मंडळी होती. या सर्वांशी चर्चा केल्यानंतर गोपीचंद पडळकरांचा विषय समोर आला. त्यांच्या बंडखोरीचे काय करायचे असा प्रश्नही काहींनी उपस्थित केल्यावर गोपीचंद पडळकरांचे माझे मी बघतो, वाद संपून तुम्ही कामाला लागा असा दिलासा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचे सेनेच्या गोटातून समजतंय. गोपीचंद पडळकर यांची बंडखोरी खासदार संजय पाटील यांच्यासाठी अडचणीची ठरू शकते. त्यांनी उमेदवारी केली तर भाजपाची डोकेदुखीही वाढू शकते, म्हणून स्वतः मुख्यमंत्र्यांनीच मिशन गोपीचंद हाती घेतल्याचं समजतंय. आता मुख्यमंत्री काय करणार, गोपीचंद पडळकरांचे बंड कसे शमवणार, गोपीचंद पडळकर बंडखोरी कायम ठेवत उमेदवारी करणार की मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला मान देत माघार घेणार, याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी बघत राहा vajradhari NEWS. धन्यवाद.